नमस्कार, मी रेवती वालझाडे, Saprem Marathi मध्ये आपले स्वागत. आपल्याला अचानक एखाद्या गोष्टीची खूप जास्त भीती वाटायला लागते, अन्यथा एखाद्या गोष्टीची अचानक खूपच जास्त चिंता वाटायला लागते. हा प्रकार पॅनिक अटॅकचा असू शकतो. पॅनिक अटॅक ही समस्या आरोग्याशी संबंधित समस्या आहे, ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला अचानक भीती, अस्वस्थता, चिंता वाटू लागते. पॅनिक डे दोन हजार बावीस दरवर्षी नऊ मार्च रोजी साजरा केला जातो. पॅनिक डे हा लोकांना त्यांच्या आयुष्यातील भीती, तणाव कमी करण्यासाठी जागरूक करण्याचा दिवस आहे. घाबरणं म्हणजेच मानवी जीवनातील सर्वात वाईट स्थिती असते. आपण दुःख, कठीण आणि भयावह परिस्थितीला घाबरतो. तणावपूर्ण परिस्थितीत घाबरू नये यासाठी शांत राहण्याचा प्रयत्न करणे आणि दीर्घ श्वास घेणे महत्वाचे आहे. की पॅनिक अटॅक मध्ये पॅनिकचे भाग असतात. यामध्ये त्या व्यक्तीला असे वाटते की त्याचे हृदय खूप जोरात धडधडत आहे, आता आपण मरतो की काय असे वाटणे. पॅनिक अटॅक हा एक मानसिक आजार आहे, ज्याचे लक्षण शारीरिक असले तरी कारणे मानसिक असतात. पॅनिक अटॅक येतो त्यावेळी तुम्हाला भीती वाटायला लागते. अशा परिस्थितीत दीर्घ श्वास घ्या. यासाठी गर्दीपासून दूर जा आणि मग दीर्घ श्वास घ्या. तोपर्यंत घेत राहा जोपर्यंत तुम्हाला बरे वाटत नाही. जर तुम्ही अशा वातावरणात असाल जिथे तुमच्या आजूबाजूला काही गोष्टी तुमची भीती वाढवत असेल किंवा तुम्हाला चिंता वाढत असेल तर काही वेळ डोळे बंद करून बसा. असे केल्याने तुम्हाला जरा बरे वाटू शकते. जर सारखाच तुम्हाला पॅनिक अटॅक येत असेल तर ध्यान करणे तुमच्याकरिता फायद्याचे ठरू शकते. तुमचे मन शांत करण्यास, तणावापासून आणि भीतीचा सामना करण्यास ही तुम्हाला मदत करेल. तुम्ही बाहेर फिरायला जाणे देखील तुमच्यासाठी उत्तम ठरू शकते. उदाहरणार्थ समुद्र किनाऱ्यावर जा, जिथे तुम्हाला मोकळा श्वास घेता येईल. तसेच वीकेंडला लॉंग ड्राईव्हवर जाणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, जेणेकरून तुम्हाला मोकळा श्वास घेता येईल, तुमच्या मनातील भीती कमी होईल व तुम्हाला मोकळ्या आयुष्याचा आनंद घेता येईल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Saprem Marathi ला फॉलो करा.